हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. झालं का सर्वांचं चाय पाणी वगैरे?
ए कामधंदा बघ जरा, कामधंदा. तिथं लागली मोबाईल घेऊन बसली लगेच.
ते बघा लोखंडे साहेब वरडायला लागलेत. खरं सांगू तुम्हाला, काल मी इतकी चिडले होते ना, तुम्ही तर माझा रात्रीचा आजचा ब्लॉग बघितला कालचा. मी खूप चिडले होते लोखंडे साहेबावर, कारण का मी गेलते दोन दिवस गावाला. गावावरून रिटर्न आले तर सगळं भांड्याचा त्याचा ढिगारा,
कामधंदे बघायचे नाही काय नाही, रिकामेच मोबाईल घेऊन बसायचं.
कसे वरडायला लागले बघा, पूर्ण भांड्याचा त्याचा ढिगारा ठेवलेला होता घरात.
मी घासू काय भांडे?
मग मला राग आला म्हणून मग मी हे केलं, मग मी वरडायला त्यांना त्यांना पण खूप राग आला. मग चहा तर नाहीच त्यांनी करून दिला. किती पण मी बडबड केली, खरं सांगते तुम्हाला, हीच बडबड जर त्यांनी मला केली असती ना तर त्यांनी बडबड करायच्या अगोदरच म्हणजे चहा करून भेटला असता. गड्यात आणि बायकांत तेवढाच फरक आहे, खरं सांगते तुम्हाला, की समजा गड्यांना कसं आहे, बायकोला वरडायचा हक्क आहे, बायकोला नवऱ्याला वरडायचा हक्क नाही आहे, असं म्हणजे आमची आजी पण सांगायची आणि लोखंडे साहेबाची आजी पण मला सांगायची. त्याने बाहेरून आले ना घरात, त्यांनी पाय ठेवायच्या अगोदर मी त्यांना चहा वगैरे पाणी विचारते, चहा देते. पण मी काल इतकी वरडून वरडले, परेशान झाले, भांडण खेळले. मला म्हणले मी तुला चहा करून देतो भांडण खेळताना, आणि नाहीच त्यांनी मला चहा करून दिला. आकर शेवट मला उठून चहा करावा लागला, सगळं काम करावं लागलं, स्वयंपाक करावा लागला. कारण का जाऊ दे, आपला जन्मच बाईचा आहे म्हटल्यावर करल्याशिवाय पर्याय नाही. पण एवढीच अपेक्षा होती माझी काल लोखंडे साहेबाकडून की बाबा त्यांनी मला आल्यावर विचारावं, चहा करून द्यावं त्यांनी मला, दुसरं काहीच अपेक्षा नव्हती. काय इतके वेळ चिडले चिडले, मग आकर शेवट पण ते बाहेर गेले उठून. मी किती बडबड केली तरी बी राग राग नाही चहा करून दिला. काम पण मग मी आवरलं सगळं. तर तुम्हाला सांगते आज फायनली काल आज मला कळालं गुढीनं कोणतं पण होतं, विरोधाने काहीच होत नाही आहे. गुढीने घेतल्या हर एक गोष्ट म्हणजे सक्सेस होती, विरोधाने कोणतीच गोष्ट सक्सेस होत नाही. मग ते नवरा असो की बायको असो, नवरा जर बायकोला भांडला तर गुढीनं घेतलं तर तीच गोष्ट भांडायची गरज लागत नाही, गुढीने घेतल्या न होणारी गोष्ट सुद्धा होती. तसंच आज कळलं, आज तसंच खरं सांगते तर आज तसंच लोखंडे साहेब आज काय झालं माहिती आहे का, मी खूप कंटाळा आला होता मला, माझं अंग वगैरे दुखायला लागलं.
कळलं का तुला? कळलं का पण आता कळण्याला महत्व आहे. नशीब माझं लवकर कळलं हे.
काल प्रवास, बसचा प्रवास, मी धाराशिव ते नेकनूर तीन तासाचा प्रवास गेला आमचा. तीन तास मी हाय असे थाप उभं राहून आले, कारण का फुल बस स्टॉप होती फुल एकदम, त्यामुळं काही हे नव्हतं. आणि माझं जाणं पण अर्जंट होतं, कारण का माझ्या म्हणजे मानलेल्या आत्याचा मुलगा होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला. मग आम्ही मातीला तर नाही गेलो, मग सावड्याला गेलो. मग सावड्याला जाण्यासाठी गटलं मला, मग जरा सकाळी गेले असते तरी जाण्याचं जाणं जरुरी होतं म्हणून गेलते. तर येताना खूप परेशानी झाली, म्हणून आल्या आल्या त्यांच्यावर चिडचिड झाली. मग मला आज समजलं, खरं सांगते तुम्हाला, आज दिवसभर मी त्यांना एवढं म्हणजे भांडले काय म्हणले नाही, तर आज ते मनाने स्वतःहून स्वयंपाक करायला लागलेत. खरंच आई शपथ, खरंच आज ते स्वतःहून स्वयंपाक करायला लागलेत. मग मला आज कळालं की जी गोष्ट विरोधाने होत नाही ती गुढीने होती. त्याच्यामुळे आजपासून लोखंडे साहेबाचं भांडण, लोखंडे साहेबाला भांडणं बंद. तर आज स्वयंपाक करायला लागले लोखंडे साहेब खरंच फायनली, त्याच्यामुळे आज खूप खुश आहे मी.
मस्त बिर्याणी झाली आज. आता मस्त नाईन्टी आणायला जातो.
कशाला कशाला काय म्हणला तुम्ही आता?
काय काय
जरा मोठ्याने बोला, मला ऐकायला आलं नाही.
बिर्याणीला फोडणी दिली म्हणलं, नाईन्टी आणा चाललोय म्हणलं मी आता.
तुम्ही जरा नाईन्टी घेतली ना तर माझ्या इतकं वाईट कुणीच नाही, कळालं का?
हम्म.
इतकी जर बाबा तमाशा करीन की बाबा बाबा विचारायची सोय नाही, कळालं का? तुमचं जगणं मुश्किल होईल. त्यामुळे ना तुम्ही ना नीट वागायचे, नीट राहायचं, तुम्हाला सांगायला लागले मी आता.
काहीच नसते करू शकत, काहीच करू शकत नाही तू काहीच.
त्यांना सांगून काय फायदा नाही, गुढी न राहण्याच्या फायदा नाही.
इतकं मग मग तेच चेक करीत चेक करीत होतो मी. खरंच तुला कळलंय का? खरंच माझ्यावर जीव आहे का तुझा? चेक करीत होतो. नाईन्टी आणू का म्हणलं, आणायच्या आधीच हम्म, इतका तमाशा करायलीस. आणि काय कळलंय तुला मग?
मी काय तुम्हाला भांडत येवे?
काय कळलंय तुला मग?
मी भांडत येवे तुम्हाला कुठं?
आताच म्हणली भांडायचं नाही काय नाही सगळं.
आणि मग कधी भांडले तुम्हाला मी?
हम्म?
भांडले कधी मी तुम्हाला? आता हसूनच बोलते, लोखंडे साहेब आवरा, फास्ट स्वयंपाक करा, मला भूक लागली आहे, असं हसूनच बोलते तुम्हाला. थोडं म्हणते सॉरी बरं का, विसरले मी. कारण का तुम्ही मला सांगा, लगेच लगेच सवय मोडणं मुश्किल असतंय. इतक्या लवकर सवय तर जाणार नाही माझी, जाईन सवय पण थोडा वेळ लागन, आहे ना?
जरा दोन कुत्र्याच्या शेपटासारखं आहे तुझं, वाकडं ते वाकडंच, सरळ नाही होणार ते कधी.
कसं आहे?